हॅलो एव्हरीवन, स्वागत तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपण पाहू शकता या आंब्याचं झाड आहे मित्रांनो. मस्तपैकी सावलीमध्ये बसले. लाईट काय आहे ना पाण्याची, त्याच्यामुळे बसले सावलीमध्ये. लाईट येईना आता, बघू आता. लाईट काय अजून येईना. उन्हात तान्हाचं लय ऊन लागत आहे मोकरी. बसलो तर सावलीला. चला तुम्हाला दाखवतो आपले शेतामधले पीक काय घेतले आपण. ते आंतरपीक घेतले मित्रांनो आपण घेतले. ऊस बी लावला मित्रांनो, ऊसामध्ये काकडी बी लावलेली आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे खाली इथं दिसते तुम्हाला, सगळे इथं दिसते तुम्हाला इकडल्या साईडला सगळं. बघा मित्रांनो, ही कोथिंबीर आहे, ही काकडी, इथं काकडी आणि हा ऊस बी आहे मित्रांनो. ऊस, काकडी, कोथिंबीर अजून भरपूर भरपूर लावलंय मित्रांनो काकडीमध्ये. हे बघा काकडी आलेली इथं, पाहू शकता मित्रांनो तुम्ही काकडी केवढी झालेली आहे आता. पाहू शकता मित्रांनो काकडी. अशा प्रकारे सगळं आपलं पीक आहे मित्रांनो, आपण घेतलं आता नवीनच सध्या. त्यामुळं कोथिंबीर बिथिंबीर काकड्या बिकडे लागल्यात बघा, फुलं बी आल्यात काही काहींना, काकड्या बी आल्यात, फुलं आल्यात अशी पिवळी पिवळी इथं पाहू शकता मित्रांनो. हे आपलं वावर आहे मित्रांनो, इकडल्या साईडला सगळे दिसते, खाली इथं सगळे, समोर सगळं पाहू शकता मित्रांनो. आपण या आंब्याच्या झाडाखाली बसलो होतो मित्रांनो इथं. आणि मित्रांनो, हा ब्लॉग आवडत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर काय बोलायचं असलं तर कमेंट करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. कसं गोलीगत गोलीगत गोलीगत. मित्रांनो, आपण आता हे कोथिंबीर खाऊन पाहणार कसं काय टेस्टला घेऊ आपण इथून उपटून अशी मित्रांनो ही, आणि घेतली खाऊन आता. मस्त लागते मस्त. हे मित्रांनो इथे वर काढले जरा नाही का ऊसाच्या याने पाचरटाने नाही का ऊसात कापले जरा. मग मित्रांनो आता ही काकडी आपण तोडू मित्रांनो इथली आणि मस्त खायला बसू. मग काय मित्रांनो, असे हे आंब्याच्या झाडाखाली इथं बसू, पुढे जाऊन मस्त काकडी खाऊ आपण मित्रांनो. ही असली काकडी मस्त कोवळी कोवळी दरीत मित्रांनो. कोथिंबीर बरोबर, काकडी बरोबर, ऊसा बरोबर ही तुम्हाला इथे सगळी ही गाजर लावलेली आहे बा, पेरलेली आहे बघा मित्रांनो. हे सगळं हे गाजराचं दिसतंय मित्रांनो. हे असे गाजर बी लावलेले आपण कोपऱ्याला आहे का, बघू शकता मित्रांनो तुम्ही. मित्रांनो, या बांधाच्या कडेला आता आहे ना सीताफळाची झाडं बी आहे लावलेली इथं बघा. आज सीताफळं लागले का बघू आपण, भेटले का खायला आपल्याला एखादा अर्ध भेटले ते भेटले. पिकलेलं आहे का बघू, इथं दिसतंय इथं वरती. आणि एकच दिसतंय राव. अरे मुंगळा चावला, मुंगळा चावला, मुंगळा चावला हाताला.
एक सीताफळ दिसतंय मित्रांनो, हात काय पुराणा माझा. कच्चचे मित्रांनो, कच्चचे. हे बी कच्चं निघलं मित्रांनो, हे बी कच्चं आहे खाल्लं. इकडं आहे का अजून कुठं? इकडं वरती आहे पण कच्चे आहेत ते सगळे. कसं करावं? चला आडून अजून दिसतंय का पुढं? पुढं बघू आपण. इथं बी नाही, इकडे बी दिसत नाही. या फांदी बघू आहे का इकडे, इकडल्या साईडला. इथे बी आहे का, दिसतंय का नाही? इथे बी नाही दिसत, कच्चे दिसतात सगळे, कच्चे दिसतात मित्रांनो सगळे. चला मित्रांनो, आता ह्या आंब्याखाली आलो इथे सावलीला. इथे बस मस्तपैकी मित्रांनो खाली. आणि मस्तपैकी आता ककडी खात बस मित्रांनो. टुकटुक माकड, टुकटुक माकड. मस्त लागते मित्रांनो.
One hour later.
आणि मित्रांनो, असं निवांत या आंब्याखाली, झाडाखाली असं सावलीला निवांत बसायला एक नंबर मजा वाटते मित्रांनो. आणि तुम्ही पाठीमागं पाहू शकता मित्रांनो, द्राक्षाची बाग इकडं. एकंदरीत मित्रांनो कसं वाटतंय? कडकमध्ये वाटतंय जरा निवांत, एकदम गार गार मस्त मस्तपैकी झोपायचं, असं पडायचं मस्तपैकी निवांत सावलीला, पाणी बिणी बघायचं, भरणं बिरणं करायचं, घरी निघायचं.
बात तो सही है.
मित्रांनो, काकडे बिकडे खाऊन बिऊन झालं मित्रांनो. हा ब्लॉग आपण इथंच संपू आणि भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. कसं गोलीगत गोलीगत गोलीगत. Bye bye.